जाहीर झालेली आहे आम्ही सर्वांमध्ये तेवीस उमेदवारांची नावं निश्चित झालेली आहे नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टी आणि माननीय आमदार गोपीचंद पडोदर साहेबांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे माझ्यावर ते साकार ठरवण्यासाठी आता आपण बहुसंख्य पद्धतीनं आपण इथं सर्व कार्यकर्त्यांनी काम केल्यानंतर आपला विजय हा निश्चित आहे असं कार्यकर्त्यांच सर्वांच मत झालेलं आहे दा त्याचबरोबर विशेषतः परशुराम महिला असतील विक्रम त्राड असतील सर्व इच्छुक होते, ते एकमुन माझं नाव त्यांनी सांगितल्यामुळं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो आपण सर्वजण अकराच्या अकरा प्रभागातील तेवीस लोकांना नगरसेवक म्हणून निवडून आणणं हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच कार्य आहे शिवाय मतदार सुद्धा या जल शहराच्या विकासासाठी जो प्रचंड गतीनं माननीय आमदार साहेब निधी आणत आहे त्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून आपल्याला तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून देतील त्याची सर्वांनाच खात्री झालेली आहे आणि लोकमत आणि जनमतातून सुद्धा भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी राहील की ज्या वेळी तुमच्या देशामध्ये भारतीय जनता पार्टीच सरकार आहे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच सरकार आहे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा आपल्या बरोबर आहे त्याबरोबर आमदार गोपीचंद पळकर भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर माननीय नामदार महसूल मंत्री साहेब आणि आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण जो विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे त्या विश्वासात पात्र ठरून आपण ही इलेक्शन मोठ्या ताकदीनं लढून आपण सर्वजण गण कार्यकर्ते पुन्हा पाठीवरचा विश्वास सार्थक करू असे मी आहे माझ्या पद्धतीने विचार व्यक्त करतो आता माननीय आमदार लोकशाहीची व्याख्या आपल्याला सर्वांना माहित आहे लोकांनी लोकांच्या लोकांच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आणि अशा लोकशाहीमध्ये निवडणुका ही अत्यंत महत्त्वाची पवित्र प्रक्रिया आहे या महत्वाच्या प्रक्रियेमध्ये जरा नगर परिषदेची निवडणूक दोन हजार पंचवीस आर पडते निवडणूक आणि मतदान हे एकमेकाचं अत्यंत जिवयाचं नातं आहे आणि म्हणून या सर्व लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये मतदार सर्वश्रेष्ठ आहे आणि जर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींच्या आशीर्वादावरती त्यांच्या प्रेमापोटी भारतीय जनता पार्टीनं तेवीस प्लस एक असं संपूर्ण पॅनेल भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती उभा केलेला आहे मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो बरेच जण या निवडणुकीमध्ये इच्छुक होते आम्हाला न्याय देता आला नाही पूर्ण यादी करेल आणि त्या यादीमध्ये ज्यांना आम्हाला उमेदवारी देता येणार नाही त्या सर्व उमेदवारांची मी सर्वप्रथम माफी मागतो परंतु त्याला विश्वास येतो की तुम्ही नगरसेवक पदासाठी निषेध लायक आहात परंतु एका प्रभागामध्ये दोनच उमेदवार देता येत आहेत अकरा प्रभाग तीन त्यामुळं काही उमेदवारांना आम्हाला न्याय देता आला नाही परंतु नगरसेवक पदाच्याच पात्रतेच तुम्हाला सन्मानपूर्वक पद येण्याची व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू हा तुम्हाला सर्वांना पार्टीच्या वतीनं अनेक याच काम करणार आहे भाजपासाठी त्यांचं शेड्यूल अत्यंत व्यस्त असताना सुद्धा पार्टीसाठी वेळ येणारे माननीय डॉक्टर आम्ही आहेत यांना जत शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेतून निवडून येण्याचा जो नगराध्यक्ष पदाला मान आहे तो मान पार्टीच्या वतीनं त्यांना देण्यात आलेला आहे मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की, की त्यांना ही निवडणूक अत्यंत मोठ्या फरकाने ते जिंकतील आणि ती जिंकण्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जीवाचं रान करू आणि त्यांना कसल्याही परिस्थिती त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो है। है। तेवी एक ते दहा प्रभागामध्ये जे दोन दोन उमेदवार आहेत आणि अकराव्या प्रभागामध्ये तीन उमेदवार आहेत या तेवीसांना पण आम्ही खूप खूप सुलेच देतो आणि आमचं विजन एकदम क्लिअर आहे आम्हाला इथल्या कुठल्याही स्थानिक राज्यकर्त्यांच्या विरुद्धामध्ये भूमिका घ्यायची नाही कोणतीही आमची राजकीय टोकाची भूमिका नाही आमची टोकाची भूमिका हीच आहे की गेल्या पन्नास वर्षामध्ये जत तालुक्यावरती जत शहरावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झाला आहे अन्याय केला त्याला काही पर्याय नाही परंतु ज्या लोकांना निवडून गेलं त्या लोकांनी सरकारच्या माध्यमातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आमदार फंडातून जो विकास या शहराचा आणि तालुक्याचा होणं अपेक्षित होत तो विकास झाला नाही आणि म्हणून याबाबत आमची टोकाची भूमिका आहे की हा विकास आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये करायचा आहे आणि जर शहरातल्या सुज्ञ मतदारांना विनम्रपणे सांगतोय की गेल्या पन्नास वर्षात जत शहरामध्ये जेवढा निधी आला नाही पट जास्त डॉक्टर आरणी साहेब एक मध्ये तो आम्ही आरून देतो एक वर्षाच्या आतमध्ये म्हणजे पन्नास वर्षाच मी पाच वर्षात कोणत आहे राहीण चिंती भूमिका आहे मी पाच वर्षात देतो पन्नास वर्षा निधी अशी भूमिका घेतली आणि ते अत्यंत की पन्नास मिळाला नाही त्याच्या जास्त निधी आम्ही शहरासाठी देणार आहोत आणि त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना धम्मपणे सांगायचं आहे तुम्ही अशी निवडणूक लढवायला लागलाय की ज्या निवडणुकीचा इतिहासामध्ये नोंद होणार आहे तुम्ही अशी निवडणूक लढवायला लागलाय कि ज्या निवडणुकीमुळे या शहराचा संपूर्ण चेहरा मोरा बदलला आहे सगळं शूट करून ठेवले मी मी जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बोललो होतो की जर शहर तुम्ही ड्रोन शूट करून गेला मी शूट केलेलं आहे जर शहर मी आता तुमच्याशी बोलताना आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर या शहरामध्ये काय बदल होणार आहे हे संपूर्ण शहराला आम्हाला दाखवून घ्यायचं आहे आणि त्यामुळे कोण कुठे गेलं कोण काय करतोय मुलाच्या कोणाच्या अर्यंत झाल्या ह्याच्यामुळे काय केलं गेलं शहरातल्या लोकांची आहे आणि लोकांची भूमिका काय आहे आम्हाला समजले लोकांची भूमिका क्लिअर कट आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष हा खुर्चीवरती बसला पाहिजे की या शहरातल्या लोकांची भूमिका आहे त्यामुळं कुणी आला कुणी गेला कुणी काय बोलला याच्याशी फार महत्व आहे कारखान्याच्या बाबतीत भूमिका आमची आहे की कारखाना हा सभासदांचा झाला पाहिजे आणि शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सभासद आहेत की ज्यांनी चार हजार रुपये त्या काळामध्ये जेव्हा सोन्याचा भाव चार हजार रुपये जोडा होता तेव्हा तो सभासद शेअर्स खरेदी केला होता म्हणजे आता साडेबावीस एका ची किंमत ही एक तोळा सोन्याची जेवढी किंमत आहे तेवढी किंमत होते आणि त्यामुळं कारखानचा हक्काचा आहे तो आमचा अजिरे आहे तो निवडणुकीचा राजनेणा नाही आहे तो अजिरणा समाज तो तालुक्यातल्या जनतेचा आहे आणि कोण मिळवण्यासाठी जे काय करावं लागेल ती करायची तयारी ही सभासदांची आहे शेतकऱ्यांची आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझी आहे त्यामुळे ती लढाई तर सुरू आहे या निवडणुकीच्या पूर्वीच आम्ही शेतकऱ्यांचा सगळ्या म्हणणं आहे की एक मोर्चा तुम्ही कारखान्यावरती काढा आणि मग आम्ही त्यांची तारीख डिक्लेअर करून आम्ही मोर्चा पण काढणार आणि निवडणूक आता तुतारी पूर्णपणे गायब झालेली आहे म्हणजे जिल्ह्यात हे उदाहरण आहे की जे लोक वर्गात करत होते की भाजपला थांबवा भाजपला थांबवा त्यांनाच तुतारी गायब करायची एक दुर्दैवी वेळ ही त्यांच्यावरती आलेली आहे आणि त्यामुळं पूर्ण क्षक्ती आणि या शहरामध्ये कामाला लागलेला आहे एक शहराची तयार करतोय शहरातल्या सगळ्या लोकांना

हे करत नाही आम्हाला नेमकं काय करायचं आहे काम सुरू आहे आणि नुसती निवडणूक लढवायची म्हणून आणि आमचा बांगलादेश बसवायचा म्हणून निवडणूक लढवायची अशा आम्ही निवडणूक लढत नाही आणि म्हणून आयबा जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही काँग्रेसला सपोर्ट करण म्हणजे जर शहराच्या विकास आला

जे कोणी काँग्रेस मध्ये आहे त्यांच्याबद्दल आमचं उपलब्ध आहे परंतु ज्या लोकांना या शहराचं काहीतरी पडलंय त्या लोकांनी आमच्या सोबत येण्याची आवश्यकता आहे त्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे कुणी काहीतरी गोपीचंद पडला आणवा म्हणून कुणी प्रयत्न करत असेल हा मला एकट्या लागला परंतु जर शहराच्या विकासाला तुम्ही कुणी अडवत असेल तर त्याच्या विरोधामध्ये तुमची सगळ्यांची भूमिका असली पाहिजे डॉक्टर आर्णी साहेब एक वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत एमडी डायरेक्ट आहेत आणि त्यांचं गया गया गया। आता इथं उभा असताना तिथे ऑपरेशन असतील अशी परिस्थिती असताना सुद्धा आज हे निवडणुकीमध्ये उभे राहतात तुम्हाला डॉक्टर राजीनामा देणार आहे त्यामुळे डॉक्टरांच्या एक मोठी टीम आहे आणि आता चांगली डॉक्टर पण इकडं पुढे डॉक्टर या पण एमबीबीएस आहेत दोघ स्त्रीरोग दाजे आहेत म्हणजे आमच्याकडे जे गुढेद्वार आहे जे सगळे उपले आपल्या घरात येशू आहेत चांगले आहेत आणि ज्याला शहरासाठी काहीतरी करायचं आहे परशु अयायामुळे आणि विक्रम धाराकार हे दुर्घं पण त्या प्राप्तीचे उमेदवार नगराचे ठाण्यासाठी इच्छुक होते परशु अयाचा खूप चांगला जनसंपर्क या शहरामध्ये आहे आणि स्वतः गटारीत उतरून गटार उतरणारा कार्य म्हणजे असं काही काम केलेलं आहे परंतु त्याला विनंती करून आम्ही त्याला थांबवलेलं आहे परंतु नगराध्यक्ष पदापेक्षा मोठा सन्मान पार्टीच्या वतीनं करण्याचा शब्द हे त्यांना दिलेला आहे नंतर आपले विक्रमनगरचं आता सहा नंबर वाघातले आपले उमेदवार आहे तर त्यामुळे आम्ही सगळे एक दिलानं एक सगळे निवडणुकीमध्ये पुढं जातोय आणि एक

लोकांना भेटणं अपेक्षित आहे तिथं लोकांच्याकडे जाणार आहे त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांची जेवढी काम आहेत त्यांचं कुठलंही काम असू द्या आम्हाला त्यांनी सांगावं एक वर्षाच्या आतमध्ये त्यांचं काम पूर्ण केल्याचा शब्द मी त्यांना घरी जाऊन घेणार आहे त्यामुळे त्यांना काय तयारी करायची ठेवू द्या आम्हाला काही फरक पडत नाही आम्ही फक्त विकासाच्या मुख्यापोटी जातोय आज मी तुमच्याशी बोलत असताना एक बैठक मंत्रालयात सुरू आहे आणि जर शहराचा एक भारी मी तुमच्याशी बोलत असताना मंजूर झालाय मी मला सध्या उद्या प्रमाणपत्र देतो म्हणजे आम्ही इथं नाही आमचं लक्ष सारखं काहीतरी नवीन लक्षात आणि जर शहराच्या बाबतीमध्ये मी काल सिंधी समाजाची बैठक घेतली ती लोक आमच्या पाहुणेमध्ये आम्ही आशाला घेऊ जग म्हणजे तुमच्या काय आहे आता म्हणजे म्हटले साधारण पोरामचे जग मध्ये मी त्यांना विश्वास दिलाय एक वर्षाच्या आठ मध्ये तुमच्या सगळ्या पाहुण्याला आलेल्या लागलं की मला सुट्टीला जर जायचं आहे मी त्यांना काय शब्द देऊ लागलोय म्हणजे जी जी आगी आगी आता परत्रिया जरा निर्माण करतोय आणि त्याच्यासाठीच्या प्रक्रिया आम्ही पूर्णपणे घेऊन चाललेलो आहे आणि त्याला एक विजन घेऊन या शहराचा विकासाच एक मॉडेल घेऊन आगी निवडणुकीमध्ये उतरलो आहे तर सगळ्या लोकांनी आम्हाला साथ द्यावी एवढी विनंती करतो मोठ्या संख्येने आमच्या पाय मावल्या आमचे तरुण सहकारी वर वाड़ वडील लोक सगळे डॉक्टरांना शुभेच्छा देण्यासाठी आमच्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी आले त्याबद्दल त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं धन्यवाद म्हणतो आणि थांबतो